दिल्ली विधानसभा निवडणुकीत अरविंद केजरीवाल यांना एकामागून एक धक्के बसतायत. केजरीवाल यांच्या आपची दिल्लीतून सत्ता गेली आहे. दहा वर्षानंतर आपला सत्तेतून बाहेर जावं लागलंय, तर भाजपला पंचवीस वर्षानंतर सत्ता मिळाली आहे. या धक्क्यातून सावरत नाही तोच आपचे नेते उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया पराभूत झाल्याची बातमी येऊन धडकली. त्यामुळे केजरीवाल यांचं काय होणार अशी चर्चा असतानाच आता अरविंद केजरीवाल यांचाही पराभव झाल्याची बातमी येऊन धडकली आहे. आपसाठी हा सर्वात मोठा धक्का असल्याचं सांगितलं जात आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर राजधानी दिल्लीत विधानसभा निवडणुका पार पडल्या. भाजप विरुद्ध आप अशा अटीतटीच्या लढतीत भाजपचा विजय झाला. नवी दिल्लीत भाजपने तब्बल सत्तेचाळीस जागांवर मुसंडी मारली आहे, तर आम आदमी पक्षाला केवळ तेवीस जागांवर समाधान मानावं लागलंय. विशेष म्हणजे या निवडणुकीत काँग्रेसला भोपळाही फोडता आलेला नाही. त्यामुळे तब्बल सत्तावीस वर्षानंतर नवी दिल्लीत भाजपचे कमळ फुललंय. या निकालानंतर दिल्लीत भाजपची एक हाती सत्ता येणार असल्याचं निश्चित झालंय. दिल्ली विधानसभा निवडणुकीत अनेक दिग्गजांचा पराभव झालाय. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री व आपचे संस्थापक अरविंद केजरीवाल हे पराभूत झालेत. भाजपच्या परवेश वर्मा यांनी तीन हजार एकशे शहाऐंशी मतांनी केजरीवाल यांचा पराभव केलाय. त्यामुळे आपच्या गोटात मोठा भूकंप झालाय. अरविंद केजरीवाल यांच्यासोबतच मनीष सिसोदिया यांचाही पराभव झालाय.